नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे कोणी तुमची आठवण काढत असेल तर तुम्हाला हे कळते का? कोणी आठवण काढत असेल तर कोणते संकेत मिळतात? आठवण काढल्यावर समोरच्याला कळत असेल तर यामागे कोणते शास्त्र आहे? तर मंडळी, आठवण काढणे याबद्दल अनेकांचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांचे निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, निसर्गामध्ये अनेक गोष्टी गूढ आहेत, ते अजून उलगडलेले नसले तरी अलीकडे झालेले संशोधन तसेच पूर्वीपासून चालत आलेल्या अनेक गोष्टी बघितल्या तर त्यातून खूप काही शिकायला मिळते. आजचा विषय हा, तुमची कोणी आठवण काढत असेल तर तुम्हाला कळते का किंवा संकेत मिळतात का? तर याचं उत्तर हो असून अशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. जसे पूर्वीचे लोक म्हणायचे किंवा अजूनही जुने लोक किंवा ग्रामीण भागात कोणाला उचकी लागली की कोणीतरी आठवण काढली वाटतं असे म्हणतात. एखादा माणूस त्याच्याच तंद्रीत आहे किंवा समाधिस्थ झाल्यासारखा वाटतो किंवा एकटाच अचानक हसतो. तो एखाद्या गोष्टीमध्ये इतका गढून गेलेला असतो की त्याला हलवल्यावर तो भानावर येतो किंवा आपण बोलत असताना समोरचा अचानक शांत झालेला दिसला की आपण म्हणतो की कुठे हरवला, तेव्हा तो चटकन जागा होतो. तर मंडळी, या सर्व गोष्टी तुम्ही बघितल्या तर त्याचा संबंध तुमचा कोणीतरी जास्त विचार करतोय, कोणीतरी मनापासून आठवण काढतोय, कोणाला तरी तुमच्याबद्दल खूप ओढ आहे असा त्याचा अर्थ होतो. या गोष्टीला शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा आधार आहे. ज्या लोकांचा सिक्स्थ सेन्स स्ट्रॉंग असतो अशा लोकांना लगेच कळते की आपली आठवण कोणी काढलेली आहे. ज्यांना कळत नाही त्यांना थोडे अस्वस्थ वाटते. तुम्ही एखाद्या व्यक्तीचा खूप मनापासून विचार करत असता किंवा त्याची आठवण काढत असता त्यावेळी तुमचं बहिर्मन, ज्याला आपण बाह्यमन म्हणतो, त्यालाच कॉन्शियस माइंडसुद्धा म्हणतो, ते एकाग्र झालेले असते. म्हणजे तुम्ही कुठेतरी हरवलेले आहात, कुठल्या तरी विचारामध्ये गडलेले असता, त्यावेळी तुमचं हे बहिर्मन तुम्ही करीत असलेला विचार अंतर्मनामध्ये पाठवीत असतो. आणि या अंतर्मनाची शक्ती इतकी जबरदस्त असते की काही सेकंदामध्ये तुम्ही ज्या व्यक्तीचा विचार करतात त्याच्या अंतर्मनामध्ये प्रवेश करते. बरेचदा तुमच्या असे लक्षात आले असेल किंबहुना अनेक लोकांना असा अनुभव आलेला असतो की त्यांनी मनापासून एखाद्याची आठवण काढली आणि त्या व्यक्तीचा लगेच फोन आला. आपण आठवण काढली आणि लगेच फोन आला की आपण म्हणतो की आताच तुझी आठवण काढली, तुला 100 वर्ष आयुष्य आहे, आणि समोरची व्यक्तीसुद्धा त्याला दुजोरा देते. कधीकधी कोणी आठवण काढल्यावर समोरच्याला कळते किंवा संकेत मिळतात, या गोष्टीवर काही लोकांचा विश्वास नसतो, परंतु या गोष्टी खऱ्या आहेत याबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. त्या प्रश्नांबद्दलची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करतो. पहिला एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की उचकी लागते तेव्हा जे आठवण काढतात त्यांना कसे ओळखावे?
तर मंडळी, उचकी लागते तेव्हा आठवण काढणारी व्यक्ती ही अतिशय जवळची असते. यामध्ये विशेषतः बाहेरगावी असलेल्या मुलाच्या आईने आठवण काढणे, वडिलांनी, भावाने, बहिणीने, मावशी, आजी, आजोबा किंवा अगदीच जवळचा किंवा बालपणीचा मित्र वगैरे यांचा समावेश होतो. कारण आईची मुलाबद्दलची भावना, प्रेम आणि ओढ ही अगदी मनापासून असते. हा संबंध अंतर्मनाशी असतो आणि अनेकदा उचकी जेवणाच्या वेळीच लागते. तेव्हा आईवडिलांना वाटते की माझा मुलगा किंवा मुलगी बाहेरगावी आहे आणि आता तो जेवला असेल किंवा जेवली असेल का. काही सेकंदामध्ये म्हणजे एका सेकंदात माणूस ट्रान्स अवस्थेत जातो, ज्याला म्हणतो एकदम एकाग्र होतो. त्यामुळे थोडा श्वासात अडथळा येऊन उचकी लागते. हा अनुभव बहुतेक लोकांना आलेला असतो. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी, कधीकधी घाईघाईने खात असताना सुद्धा उचकी लागते किंवा काहींना आजार वगैरे असतो तेव्हा त्याचा संबंध मात्र आठवणीशी नसतो. आता दुसरा एक प्रश्न विचारला जातो आणि तो म्हणजे, मी तिची किंवा त्याची खूप आठवण काढतो, त्याला किंवा तिला का येत नाही माझी आठवण? तर मंडळी, जेव्हा तुमचे एकतर्फी प्रेम असते, समोरच्याशी बॉन्डिंग नसते किंवा त्याला तुमच्याशी संबंध ठेवायचा नाही तेव्हा असे घडत असते. तो किंवा ती तुमची आठवण काढत नसेल तर तुम्ही काय समजायचे ते समजून घेतले पाहिजे. आता अजून एक प्रश्न सतत विचारला जातो, तो म्हणजे आपली आठवण काढणारे व्यक्ती कोण आहेत ते कसे ओळखायचे? तर याचं उत्तरसुद्धा फार सोपं आहे. ज्यांचे तुमचे ऋणानुबंध किंवा ज्याच्याशी तुमचे संबंध घनिष्ठ आहे, ज्याला खूप ओढ आहे, ज्याचे तुमच्यावर प्रेम आहे, अशी व्यक्ती असते. आता साधारणतः आपल्यावर प्रेम असणाऱ्या किंवा आपल्याबद्दल ओढ असणारी किंवा ज्याचे आपल्याशी घनिष्ठ संबंध असतात अशा व्यक्ती फार मोजक्या असतात. त्यामुळे डोळे झाकून थोडंसं ध्यान करून किंवा थोडासा आठवायचा जरी प्रयत्न केला तरी अशा व्यक्ती आपल्या सहज लक्षात येतात आणि ओळखता येतात. कधीकधी त्याच व्यक्तीचा फोन येतो किंवा भेटसुद्धा होते. आता अजून एक प्रश्न आहे की साधारणतः लग्न झाले त्याचा किंवा तिचा चेहरा दिसतो आणि आठवण येते. तर मंडळी, तुमचे खरोखर प्रेम असेल किंवा मनापासून ओढ असेल तर अचानकपणे ती व्यक्ती कुठेतरी तुम्हाला भेटते आणि भेटत नसेल तर तिला तुम्हाला भेटण्याची इच्छा नाही एवढंच म्हणावं लागेल. पुढचा प्रश्न असा आहे की मला अचानक अस्वस्थ वाटतं, बेचैन वाटतं, कोणीतरी खेचतंय किंवा कासावीस होतो, तेव्हा तुमची जवळची व्यक्ती ज्याला तुमची आठवण येते ती तुमची आठवण काढत असते. बरेचदा लहानपणीचे किंवा जवळचा मित्र मैत्रीणसुद्धा यामध्ये असू शकते. आता एक साधं उदाहरण बघा, ज्या नवरा बायकोमध्ये म्हणजे एकमेकांबद्दल खूप प्रेम आहे त्यांना याचा प्रत्येक रोज येत असतो. आठवण काढली की बायकोचा फोन आलाच समजा. तर मंडळी, आठवणीवरचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळी आहेत त्यांना आवर्जून पाठवा आणि तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.